हाय, हॅलो, नमस्कार. मी काजल स्वागत करते अजून एक आपल्या न्यू व्लॉगमध्ये. तर बघा, आजचं काम आधीच मी तुम्हाला सांगितलं होतं की माझ्याकडे एक फुल ड्रेस म्हणजे सिगारेट पॅन्ट खालची ट्राउझर आपण जे म्हणतो ती शिवायची होती आणि वरचा टॉप सिम्पल होता, बोटनेक फक्त गळा होता, बाकी सिम्पल टॉप कुर्ती शिवायची होती. तर हा ड्रेस भरपूर दिवस झाला माझ्याकडे आला होता, चांगले 10-12 दिवस होऊन गेले असतील. आणि मी प्रत्येकाला 10 दिवसाचा तरी टाईम पिरियड देत असते की तुम्ही आता शिवाय टाकल्यानंतर 10 दिवसानंतर 10 दिवसापर्यंत इकडे फिरकूच नका, 10 दिवसानंतरच या, किंवा मी स्वतःहूनच कॉल करून सांगत असते की ड्रेस तुमचा झालेला आहे, शिवून घेऊन जावा. तर मला हा ड्रेसचं कटिंग करायचं होतं, तर मी मापं वगैरे त्या दिवशीच एक दिवशी घेतली होती आधीच्या ड्रेसवरून, कारण की तो ड्रेस मला रिटर्न द्यायचा होता, त्यामुळे मी मापं घेतली होती. तर आता त्या मापावरूनच इथं मी कुर्ती पहिल्यांदा कटिंग करणार आहे आणि त्यानंतर मला पॅन्टसुद्धा कटिंग करायचं आहे. तर प्रत्येकजण खूप वेगवेगळं काय काय सांगत असतात. आता ह्या ड्रेसमध्ये सांगितलेलं की पॅन्टला पॉकेट म्हणजे खिसा पण कर. आता इतका कपडा शिल्लक नव्हता, साधा हाईटसुद्धा पूर्ण पुरत नव्हती, एवढा कमी कपडा होता. आणि ह्यांच्या फरमाईश असतात की पॉकेटवाला हे वगैरे ते, तर मी तर जेवढं ॲडजस्टमेंट होतं तेवढं करते. आता माझ्याकडे पण थोडीफार कपडे शिल्लक असतात, त्यातून मग मी थोडंफार जॉईंट करून कपडा लावत असते, कारण की माझ्या परीने मी प्रत्येक काही माझ्याकडे शिवायला येऊ द्या, माझ्या परीने मी 100% देण्याचा प्रयत्न करत असते. तर बघा, इथं कुर्तीचं पूर्ण मी इथं कटिंग करून घेतलं आहे. आता मला फ्रंट आणि बॅक दोन्ही पार्ट आपल्याला वेगळे लागतात, त्यामुळे मी पहिल्यांदा फ्रंट दोन्ही सोबतच मी कटिंग करत बसते, करत असते, कारण की टाईम पण वाचतो, वेळही वाचतो. फक्त काही थोडा चेंजेस असतो तो नंतर केला तरी चालतो. आणि मी सुद्धा तसंच करते, दोन्ही सोबत म्हणजे मागचा भाग पुढचा भाग दोन्ही पार्ट सोबत कट करते आणि नंतर मुंडा फक्त आपल्याला चेंज करायचा असतो, गळा तर काही चेंज करायचा नव्हता, फक्त मुंड्यामध्ये कमी जास्त करावं लागतं, ते नंतर केलं तरी चालतं. तर आता बघा, बघू शकता तुम्ही, हा पॅन्टचा कपडा इतका कमी आहे ना, आणि जी कस्टमर आहे त्यांची हाईट जास्त आहे. आता मी बघत होती टाकून की कसं मला टाकता येतं आहे, कसं होतं आहे, आणि त्यांची तब्येतसुद्धा जास्त आहे, त्यांचा सीट घेर 44 आहे. आता 44 सीट घेर म्हटलं तरी कमीत कमी पॅन्टसाठी ना 2.5 ते 3 मीटर कपडा पाहिजेच, कारण की खूप रुंदी असते, इथं खाली मांड्यांच्या तिथे वगैरे खूप रुंदी ठेवावी लागते, त्यामुळे मग कपडासुद्धा तेवढा जास्त लागतो. तर मी इथं कॅल्क्युलेशन करत होते, सगळं सोबत करावं लागतं बघा, कॅल्सीसुद्धा लागते, सगळं लागतं. जसं की जॉब केल्यावर इतकं ट्रेस नसेल तेवढा ट्रेस याच्यामध्ये असतो, सगळं बघावं लागतं कॅल्क्युलेशन करून व्यवस्थित आहे का वगैरे. तर कॅल्क्युलेशन करून झाले, आता मी पॅन्टची तर मापं टाकत होती. तर हा प्रिंटेड कपडा होता, खरंच खूप छान दिसायला दिसत होतं. रेग्युलर यूजसाठी म्हणा, ऑफिस वेअरसाठी किंवा घरी आपल्याला वापरायला सिम्पल असे ड्रेस आवडतात, तर त्यासाठी सुद्धा हा खूप छान कपडा होता. पण प्रॉब्लेम एवढाच होता की जे कस्टमर आहे त्यांची तब्येत जरा जास्त असल्याकारणानं हा कपडा कमी पडत होता असं मला जाणवत होतं. पण मी जेवढं मला करता येतं आहे, जेवढं शक्य होतं आहे तेवढं मी ॲडजस्ट करून तर कटिंग करण्याचा प्रयत्न करत होते. स्टिचिंगचं तर काय सोपं असतं, कुर्ता म्हणा किंवा पॅन्ट म्हणा शिवण्यासाठी जवळ अर्धा पाऊण तासात एक होऊन जातं. अर्धा तास कमीत कमी मला वाटते लागत असेल पॅन्ट शिवण्यासाठी किंवा टॉप शिवण्यासाठी, जास्त वेळ लागत नाही. अर्ध्या अर्ध्या तासात म्हणजे एका तासात हा पूर्ण ड्रेस शिवून होतो, जास्त वेळ लागत नाही. तर आता पॅन्टचं सुद्धा इथं मापं टाकून झाली, कटिंग करत होते मी इथं. तर रोज कमीत कमी ना 2-3 कस्टमर फिक्स ठरलेले असतात, रोज 2-3 कस्टमर. आणि आता कस्टमर आले म्हणजे एक कस्टमर कमीत कमी अर्धा तास माझ्याकडे थांबतं, कारण की मला त्यांची मापं घ्यावी लागतात, कसं शिवायचं विचारावं लागतं, असं तसं. किंवा काही कस्टमर तर असे असतात की असेच बसतात आपलं टाईमपास म्हणून, त्यामुळे मग त्याच्यामध्ये सुद्धा भरपूर टाईम वेस्ट जातो आणि त्याच्यामधून ॲडजस्टमेंट करून आपलं काम करावं लागतं. तर 12 तारखेपर्यंतचा इतका लोड आहे ना, मी जसं की आधी सांगितलं 9 ब्लाऊज शिवायचे होते. एक ड्रेस तर मी काल कंप्लीट, एका कस्टमरचं पूर्ण काम कंप्लीट कालच करून दिलं होतं आणि त्यांचे पूर्ण कामाचे 960 रुपये झाले होते. 3च दिवस त्यांचं मी काम केलं, 3 दिवसात 960 रुपये त्यांचे झाले होते. तर ते त्यांनी काल हिशोब क्लिअर केला आणि आज मग मी हा ड्रेस शिवाय घेतला जो की दुसऱ्या कस्टमरचा आहे आणि हा सुद्धा एका 1.5 तासामध्ये मी हा कंप्लीट करणार आहे, कारण की मला वेळ कमी असतो आणि सगळं करावं लागतं. आणि रुद्र आल्याच्या नंतरच स्टिचिंग म्हणजे मशीनवरती बसते, कारण की सकाळचे 2-3 तास तर घराची साफसफाई, टिफिन, स्वतःसाठी जेवण बनवा, किचन आवरा, ह्याच्यामध्येच जातं निघून. आणि मग 12ला मला रुद्राला आणायला जावं लागतं. त्याच्यानंतर रुद्राला घेऊन आल्यानंतर त्याचं आवरायचं, जेवण करायचं आणि मग मी स्टिचिंगला साधारणतः 1:45 वाजता मी शिवायला बसते मशीनवरती. 2:30पर्यंत मी थोडंफार शिवते, 2:30ला रुद्राला झोपावते, पुन्हा 3:30पासून म्हणजे 3:15 तो जेव्हा झोपेल त्याच्यानंतर लगेचच उठते आणि चालू करते. तो पुन्हा उठेपर्यंत माझं सुरूच असतं. तो पुन्हा झोपून उठला की पुन्हा त्याला खायला वगैरे द्यायचं, सगळं त्याचा होमवर्क करायला लावायचा, त्याच्या होमवर्क होईपर्यंत त्याच्यासोबत बसायचं, कारण की एखादं त्याला नाही आलं तर तो सारखं आपल्याला सांगावं लागतं हे असं कर. सगळ्यात महत्त्वाचं ते आहे, त्याला सगळं व्यवस्थित आलं पाहिजे. कामाचं तर काही कामं होत राहतात. आणि त्याच्यानंतर मग हे पण कारभारी पण संध्याकाळी 6, 6:30पर्यंत येतात आणि मग तिथून पुढे त्यांच्यासाठी चहा. तसं तर आम्ही चहा पित नाही, पण आता हे थोडं थंडी वाजते, त्यामुळे मग थंडीच्या दिवसात आणि त्यांना सकाळचा पण चहा भेटत नाही आहे, कारण मी सकाळी उठत नाही आणि कधी कधी हाताने करून पिता, कधी कधी त्यांना कंटाळा येतो, लेट वगैरे होतो उठायला. सकाळचं वातावरण असं असतं ना, अलार्म वाजला तरी उठू वाटत नाही, तसंच झोपून राहावं वाटतं आणि त्यांचंसुद्धा तसंच आहे. मग सकाळी त्यांना चहा मिळत नाही, त्यामुळे मग संध्याकाळी मी त्यांना करून देते. मी नाही पेता चहा, कारण की मी आता चहा सोडून दिला आहे. आणि खरं सांगते, जेव्हापासून चहा सोडला ना तेव्हापासून माझी स्किन म्हणजे चेहऱ्यावरचा जो ग्लोपणा म्हणा किंवा सॉफ्टनेस खूप आलेला आहे असं मला पर्सनली जाणवतं आहे. चहा पिलं ना सारखं पिंपल्स येत राहतात, खूप असं वेगळं स्किन होऊन जाते. त्यामुळे चहा मी आता सोडूनच दिला आहे, कारण मला लहानपणापासूनच खूप जास्त ओव्हर मी चहा पिते, खूप ओव्हर, दिवसातून 4-5 वेळा चहा पित होते, म्हणून तर माझी तब्येत अशी. पण आता मी चहा वगैरे सगळं सोडून दिला आहे आणि मला कामातून होतसुद्धा नाही चहा वगैरे पिणं. आणि मग जे काही थोडंफार कटिंगचं वगैरे असतं ना ते मी रात्री करते, जेवण वगैरे बनवायच्या आधी, म्हणजे 7:30च्या आधी. आणि 7:30ला स्वयंपाक सुरुवात करते, 8पर्यंत स्वयंपाक होऊन जातो अर्ध्या तासात. त्याच्यानंतर आम्ही जेवतो 8:30पर्यंत. मग 8:30च्या नंतर भांडी धुवा, सगळं झाडू वगैरे करा, कचरा सगळं साफ करावं लागतं. आणि पुन्हा 10पर्यंत ते चालतं. 10पर्यंत रुद्राला दूध द्यायचं, मी सुद्धा दूध पिते आणि मग आम्ही झोपत असतो 11पर्यंत. 11ला रोजच डेली 11ला झोपून जातो. फर्स्ट शिफ्ट असली म्हणजे सकाळच्यांची ड्युटी असली की आम्ही 11पर्यंत झोपून जातो. तर आता बघा माझं TV बघत बघत इथं चाललेलं आहे ड्रेस शिवायचं. तर TVकडे अर्धं लक्ष, अर्धं लक्ष ड्रेसकडे असं आहे, कारण की हे माहीत आहे हाताखालून गेलेलं आहे, त्यामुळे ह्याला काही जास्त लक्ष देण्याची गरज नाही. कुर्तीसाठी पॅन्ट्स होती थोडी, तर थोडं होतंच, कारण की ना मोठा ड्रेस होता, मोठा म्हणजे खूपच मोठी साईज होती, 44 साईज म्हणजे काय कमी साईज नव्हती, मोठी साईज होती. आणि मोठ्या साईजचं जमत नाही शक्यतो, लहान साईजचं पटकन जमतं, पण मोठ्या साईजचे ड्रेस शिवाय ब्लाऊज शिवाय खूप प्रॉब्लेम येतात. खूप म्हणजे ना इकडंच हे झालं, खांद्यावरूनच घसरतंय, गळाच असा झाला, खूप प्रॉब्लेम येतात. आणि आज माझ्या मशीनला काय झालं तर मशीनसुद्धा मला आज साथ देत नव्हती. सारखा तो धागा नाही का खालच्या साईडून लुपिंग होत होता, धागा मला आज मशीन मला साथच देत नव्हती. एका तासाच्या कामाला इथं 2 तास लागलेले आहेत, कारण की मशीन काय माहीत काय झालं होतं आज. तर मला वाटत होतं कारण की मशीनच्या खाली टेबलावरती ना थोडा जाड कपडा टाकला ना की मग मशीन धागा वगैरे असं जास्त हालत नाही, आणि सिम्पल मशीन टेबलावरती ठेवून दिली ना की मशीन गुडूगुडू अशी हालते आणि मग थोडंसं सुई इकडे तिकडे झाली की मग ते लुपिंग वगैरे व्हायला चालू होते. पण हे माझं संध्याकाळी लक्षात आलं, तोपर्यंत तसंच शिवत बसले, तसंच वैताग करत बसले.
फायनली सकाळी उठल्यापासून आता वाजले असतील 4:30-5 वाजत आले असतील. एवढा वेळ मी दिलेला आहे ह्या म्हणजे कटिंग करून रुद्रला आणायला गेलते. रुद्रला घेऊन आल्याच्या नंतर मग मी ह्या दोन्ही स्टिच केले, तर दाखवते कसं झालेलं आहे.
तर बघा हा टॉप आहे, पूर्ण बोटनेक असा हा गळा आहे, छोट्या स्लीव्ह झाल्या कारण की याच्यामध्ये कपडाच उरला नव्हता. आणि खालच्या साईडनं ही बघा सिंपल टॉप आहे, काहीच म्हणजे जास्त कमी नव्हतं, फक्त एकदम साधा सिंपल टॉप असतो तसा होता. फक्त कॉटनचा पण आहे आणि प्रिंटेड आहे, त्यामुळे दिसायला जरा छान दिसतंय. डेली यूजसाठी सुद्धा चांगला, ऑफिस वेअरसाठी सुद्धा किंवा घरी सुद्धा. तर असं झालेलं आहे. आता ते घातल्यानंतर कळेल फिटिंगला कमी जास्त असेल तर ते लगेच कळणार नाहीये. तर आता येतीलच ते न्यायला. तर पॅन्टसुद्धा मी शिवलेले आहे, पॅन्ट दाखवते कसे झाले. तर बघा ही मी इलॅस्टिक लावलेला आहे. इलॅस्टिकला जो कपडा वापरला आहे तो मी माझ्याकडे परकर कटिंगसाठी आला होता एक, तो परकर मी कट करून ठेवला होता खालचा, तो वापरला आहे. कारण की या पॅन्टमध्ये सुद्धा कपडा इतका कमी पडला ना, खूपच कमी कपडा पडला होता. तर बघा खालच्या साईडने ही पॅन्ट ट्राउझर आहे, त्यामुळे मी थोडासा इथे कट दिलेला आहे पॅन्टला, कारण की छान दिसतं अशा ट्राउझर पॅन्ट. तरी पॅन्ट तुम्हाला इतकी खूप मोठी दिसत असेल याचा घेर, कारण की कस्टमरची तब्येतच तेवढी जास्त आहे, त्यामुळे टॉपही मोठा आहे आणि पॅन्टसुद्धा मोठा आहे. आणि इलॅस्टिकसुद्धा जवळपास 1 मीटर इलॅस्टिक याच्यामध्ये लागलेलं आहे. तर 30 इंचचं इलॅस्टिक मी याच्यामध्ये टाकलेलं आहे. तर एवढं इलॅस्टिक याच्यामध्ये मला लागलेलं होतं. तर बघू शकता कसं झालेलं आहे दोन्ही घे.
मम्मा मी ऐकू का दोन?
तर मेहनत पण गेली, पण बघ आता कस्टमरला आवडायच्या, माझं कसं असतं आधी कस्टमरला किती आवडतोय त्याच्यानंतर मी त्यांना किंमत सांगत असते की किती घ्यायचे, एवढे घ्यायचे तेवढे घ्यायचे, मी नंतर सांगत असते, लगेच काय मी ते सांगत नसते.
बच्ची
तर मेहनत तर मला लागलेली आहे, मी बिलकुल म्हणजे आराम नाही. रुद्रला घेऊन आले 1 वाजता, त्याच्यानंतर जेवले 1:45 पासून मी स्टार्ट केलं होतं. आत्ता जवळपास 4:30 4:45 वाजले आहेत. बघा तुम्ही किती तास गेले आहेत माझ्या ह्याच्यामध्ये. मध्ये फक्त मी रुद्राला अर्धा एक तास, अर्धा पाऊण तास झोपवायला घालवला असेल, कारण त्याला झोपवताना अर्धा एक तास अर्धा गेला असेल, अर्धा तास मला त्याला झोपवायला लागतो, थोडं गोंजरेपर्यंत थापटेपर्यंत, मग त्याला झोप येते, लगेच त्याला झोप येत नाही. तर फर्स्ट टाइम मी एवढ्या मोठ्या साईजचा ड्रेस शिवलेला आहे आणि तोही फुल, आणि ड्रेसच फर्स्ट टाइम मी कस्टमरचा शिवला. हा पहिला ड्रेस आहे माझ्याकडे आलेला कस्टमरचा आत्तापर्यंत. आत्तापर्यंत वरचे टॉप आलेत शिवायला कस्टमरचे, मी म्हणणार नाही वरचे जे राऊंड शेप असतात ना तसे टॉप आलेले आहेत, पण ड्रेस असा ड्रेस म्हणजे कटचा टॉपसुद्धा का आत्तापर्यंत आलेला नव्हता. सिम्पल आपण जो रोज डेली वेअरसाठी वापरतो. आणि पॅन्टसुद्धा आतापर्यंत एकही मला शिवायला आलेली नव्हती. फर्स्ट टाइम मी पॅन्ट पण शिवलेली आहे आणि फर्स्ट टाइम हा टॉपसुद्धा शिवलेला आहे. तर कसा झाला मला नक्कीच कमेंट करून सांगा की तुम्हाला कसं वाटतंय की माझं काम आहे का नाही बरं थोडंफार तरी. तर आता कस्टमरने घातल्याशिवाय मी सुद्धा सांगू नाही शकत की एक्झॅक्ट की कसं आहे. बघू आता कस्टमरने वेअर केल्यानंतरच कळेल की कसं आहे ते.
पप्पा कुणाचा तरी फोन येतोय.
तर येऊ दे. तर आजचा ब्लॉग मी इथंच थांबवते. आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा आणि चॅनलला असंच कनेक्ट राहा. खूप सारे प्रेम द्या, खूप सारे आशीर्वाद द्या. Bye bye.